Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, लहान लहान इंग्लिश वाक्य बोला, छोटे छोटे वाक्य घ्या आणि मग पहा, इंग्रजी तुम्हाला आपोआप येणारच आहे, आपोआप येईलच. बघा, इथे एक सुविचार आहे, Success is in your hand. पहा, success is in your hands, but you must strive to achieve it. म्हणजे यश तुमच्या हातात आहे हो, परंतु ते तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. I want speak English sir, but I can't speak English. मला वाटते मला इंग्रजी बोलावं सर, परंतु मला बोलता येत नाही ना. काय येत नाही sir? Practice. Practice makes man perfect. As well as today we are going to learn, my dear students, small small sentence. Today we are going to learn small small म्हणजे छोटे छोटे वाक्य आज आपण बघणार आहोत आणि ती वाक्य आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण सहज बोलतो, सहज. परंतु सहज बोलताना सुद्धा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी काय बोलावं हेच कळत नाही. आता तुम्हाला माहिती ना, इथं पहा, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे आज्ञार्थी वाक्य आपण बोलतो ना, अरे बाळा इकडे, खाली बस, उभा राहा, उडी मार, झाडावर चढ, पो, काय पण होतं. पण जेव्हा जेव्हा असे आपण व्हर्ब घेतो, व्हर्ब म्हणजे क्रियापद, पण त्या क्रियापदामध्ये सब्जेक्ट हा लपलेला असतो. आता इथे मी लिहिले पहा, read, read, read English, read English, इंग्रजी वाच. पण you read English असं म्हणलं का मी? नाही. किंवा एखाद्याचं नाव घेऊन म्हणलं का? नाही. फक्त रीड इंग्लिश म्हणलं. पण त्या ठिकाणी सुद्धा रीड इंग्लिश असं म्हणलं ना, समोर जो थर्ड पार्टी, थर्ड पर्सन असतो ना, त्यांना ते समजून घ्यायचं असते. म्हणजे ही आदेश आहे, ही आज्ञा आहे. म्हणून अशाच प्रकारचे विद्यार्थी मित्रांनो, वाक्य शिकत असताना आपल्याला या ठिकाणी प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस केली तर तुम्ही असे हजारो वाक्य तयार करू शकता. किती? हजारो. एक व्हर्ब घ्यायचा, एक व्हर्ब म्हणजे मूळ क्रियापद, व्हर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद नाही, मूळ क्रियापद घ्या आणि त्या मूळ क्रियापदापासून आपल्याला अनेक वाक्य असे तयार करता येतात. म्हणून तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथं बघायचं अगोदर. आणि एक मी सांगतो ना, रीड, रीड म्हणजे काय? वाचणे. मग पहा, या ठिकाणी मी आता किती वाक्य तर पहा, रीड इंग्लिश झालं वाक्य तयार. Read with Shyam, पहा, read with Shyam, read carefully, read slowly. पहा, श्याम सोबत वाच, काळजीपूर्वक वाच, हळू वाच, जोरात वाच, फास्ट वाच, ऑन संडे म्हणजे रविवारी वाच, रीड एव्हरी डे, दररोज वाच. इथं पहा, कितीतरी वाक्य होतं. रीड अंडर the tree म्हणजे पहा, एकापासूनच असे रीड अंडर the tree, झाडाखाली वाच. रीड ऑन the ground, मैदानावर वाच. रीड इन the class, किती वाक्य सर? हे आपल्याला प्रॅक्टिस करायचे मित्रांनो. Read with your sister, तुझ्या बहिणीसोबत वाच. Read with your mother, तुझ्या आईसोबत वाच. Read with your father, तुझ्या वडिलासोबत वाच. Read with me, माझ्यासोबत. पहा, इथं तीन शब्द आहेत. मी रीड विथ मी, माझ्यासोबत वाच. रीड विथ हर, तिच्यासोबत वाच. रीड विथ देम, त्यांच्यासोबत वाच. आहे का नाही? आता पहा, read with her sister. Her म्हणजे काय? तिच्या, तिच्या बहिणीसोबत वाच. म्हणजे पहा, एखादी मुलगी आहे ना, पण तू एखाद्याचं आपण नाव घेतो कायचं नाही. रीड विथ हर सिस्टर म्हणजे तिच्या बहिणीसोबत वाच. रीड विथ his brother, त्याच्या भावासोबत वाच. आता पहा, मग हेच वाक्य जर आपल्याला नको, नको, करू नको, don't speak, don't speak, sit down, sit down, म्हणजे सिट डाऊन होईल सर, पण don't speak, don't speak म्हणजे don't fight, don't fight, don't fight म्हणजे करू नको. जेव्हा आपण असं विद्यार्थी मित्रांनो करू नको म्हणतो ना, मग पहा हेच घ्यायचं. आता डोंट फक्त घ्यायचं. रीड म्हणलं ना, don't read English असं म्हणू शकतो आपण. Don't read fast असं म्हणू शकतो. Don't read slowly असं म्हणू शकतो. अजून don't read मध्ये अजून काय येईल बाबा? Don't read in the class असं म्हणजे don't read with your sister, तुझ्या बहिणीसोबत वाचू नको असं पण म्हणू शकतो आपण. Don't read with your mother, don't read with your father, म्हणजे असं आपण नकारार्थी वाचू शकतो. याच प्रकारे मित्र दुसरं वाक्य घ्या. आता प्ले घ्या, प्ले किंवा काय पण घ्या ना, हे एक समजलं तुम्हाला. रीड इथे घ्या, प्ले घ्या. प्ले, प्ले म्हणजे काय? खेळणे. PLAY, play. Don't play. पण प्ले इंग्लिश होईल का शब्द? नाही. मग आपल्याला काय करायचंय? प्ले, इथं लक्ष द्या. आता हे मी हे कट करा. Play with Shyam, Shyam सोबत खेळ. प्ले केअरफुली, काळजीपूर्वक खेळ. प्ले स्लोली, हळू खेळ. प्ले फास्ट, जोरात खेळ. प्ले ऑन संडे, रविवारी खेळ. प्ले एव्हरी डे, दररोज खेळ. प्ले अंडर the tree, उन्हा हे झाडाखाली खेळ म्हणतो आपण. अरे प्ले अंडर the tree अशा आपण आज्ञा देतो. Play on the ground, play in the class, क्लासमध्ये सुद्धा म्हणून खेळतात ना. Play with your sister, play with your mother, play with your father, play with your wife. Wife पण येते ना, तुझ्या काय तुझ्या बायकोसोबत खेळ असं पण होईल ना. प्ले विथ मी, माझ्यासोबत खेळ. प्ले विथ हर, तिच्यासोबत खेळ. प्ले विथ देम, त्यांच्यासोबत खेळ. प्ले विथ हर सिस्टर, तिच्या बहिणीसोबत खेळ. प्ले विथ his brother. किती मित्रांनो असे वाक्य येतात. फक्त आपल्याला मेन वर्ब घ्यायचा आहे आणि त्यापासून आपल्याला पुढील वाक्य तयार घ्यायला पाहिजे. असे वाक्य करत असताना मित्रांनो एक लक्षात, इथं डोंट म्हणलं ना, don't play with Shyam, don't play Play की नाही हे होत नाही. Don't play fast, जोरात खेळू नको. Don't play on, आता संडे खेळते ना, पण संडेला म्हणता येत नाही. Don't play on Monday म्हणा ना, सोमवारी खेळू नको, सोमवारी शाळा असते. Don't play every day, दररोज खेळू नको, एक दिवस आड करून खेळ. Don't play in the class, वर्गात खेळू नको. Don't play with your sister, तुझ्या बहिणीसोबत खेळू नको, ती खोड्या करते. Don't play with your mother, तुझ्या आईसोबत खेळू नको, ती तुला मारेल, असं होऊ शकतं ना. Don't play with me, माझ्यासोबत खेळू नको, तुझी माझी भांडण झाली तर तू माझ्यासोबत खेळू नको. Don't play with her, तिच्यासोबत खेळू नको. Don't play with them, त्यांच्यासोबत खेळू नको. Don't play with her sister, तिच्या बहिणीसोबत खेळू नको. Don't play with his brother, त्याच्या भावासोबत खेळ. हिज म्हणजे त्याच्या, है का नाही? अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही कोणतं पण व्हर्ब घ्या, ईट घ्या ना, ईट घ्या. Eat carefully, eat with Shyam, eat slowly, eat fast, eat on Wednesday, काय पण, eat every day, eat under the tree, eat on the ground, eat in the class, eat with your sister. म्हणजे असे सोपे सोपे आपल्याला व्हर्ब घ्यायचे आहेत, असं डोंट घ्यायचे. मग अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर वाक्य करायला एकदा शिकले ना, तर 100% मी गॅरंटी देतो की तुम्ही इंग्रजी बोलणार म्हणजेच बोलणार, आपोआप येते सर, आपोआप. तुम्ही एखादं सांगणार, माझ्या विद्यार्थ्यांना सांगितलं ना, तर माझे विद्यार्थी समोर बसलेले म्हणतात, कोणते वाक्य सांगा, 100% ते एखादं असं व्हर्ब सांगितलं आणि काहीच नाही सर, प्रॅक्टिस. फक्त आपल्याला आपल्या मुलासोबत थोडासा वेळ द्यायचा. I am doing humble request all my dear parents, all my dear parents, please give some time, minimum 1 hour, minimum 1 hour with your child and speak English. हळू बोला, सोपे सोपे शब्द बोला. Come here, go there, sit down, open your book, where is your school bag, where is your bottle, where is your tiffin, काय पण बोला ना. Practice makes man perfect. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला एक वर्ब घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. Thank you for watching. धन्यवाद.